प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी न्यूज केंद्र चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धर्मवीर कामगार सेना संस्थापिका अध्यक्षा प्रियंका गाडे म्हणजे कामगार क्षेत्रात एक स्त्री म्हणून नामलौकिक कमवणारी लढवय्या नेत्या. कामगार धोरण, कामगार कायद्याबाबतीत शासन प्रशासनावर अंकुश ठेवून त्यावरील उपाययोजना करण्यासाठी राजकारण, समाजकारण, कामगार हक्क, अधिकार यांची जाणीव करून हजारोहून अधिक कामगार, माथाडी, श्रमिक, संघटित, असंघटित कामगारांना न्याय देण्यासाठी उभारलेली ही संघटना महिलांच्या कामगार धोरण, मागण्या, अडचणींवर व सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून कायदेविषयक लढा लढत राजकीय क्षेत्रात स्वतःला न बांधता स्वतंत्र संघर्ष करून कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढताना स्वच्छता दूत, कंत्राटी कामगार तसेच हजारो कामगार महिलांच्या पाठबळामुळे धर्मवीर कामगार संघटनेत 5000हून अधिक सदस्य नोंदणी झाली असून कामगारांच्या शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक, रोजगार, आरोग्य अशा अनेक प्रश्नांवर संघटनेच्या माध्यमातून लोकहिताचे कार्य करत असताना निर्भीड रणरागिणी प्रियंका गाडे यांची घेतलेली मुलाखत.
नमस्कार सर्वांना. माझं नाव प्रियंका गाडे, धर्मवीर कामगार सेनेचे संस्थापक अध्यक्ष. बऱ्याच महिन्यापासून धर्मवीर कामगार सेनेचं काम आपण सुरू केलेलं आहे. पूर्ण महाराष्ट्रभरातून कामगारांचे बरेचसे विषय आपण सोडवत आहोत. जसजसे विषय आपल्या समोर येत राहतील तसतसं आपण संविधानिक न्याय हक्काने कामगारांचे विषय सोडवत आहोत. त्याच्यामध्ये मग कामगारांचे बरेचसे विषय आले, जसं काही माथाडीचे आले, मंत्रालयाचे आले, कोविड योद्धा याचा विषय आपण खूप प्रामुख्याने घेतला आहे. त्यासाठी आपल्याला त्यावेळेस जे जे करता येईल ते ते आपण केलं. म्हणजे आंदोलनं केली, वेळप्रसंगी निदर्शनं केली, रस्त्यावर आपण बसलो, बरेचशा विषय केले. कामगारांसाठी जे काही कामगारांच्या हितासाठी आपल्याला करता येईल ते सगळं आपण सुरुवात केली आहे धर्मवीर कामगार सेनेच्या माध्यमातून. मुख्यतः मी सर्वांना सांगेल की धर्मवीर कामगार सेना हे नावच आपण असं ठेवलंय की छत्रपती संभाजी महाराज यांचं जे प्रखर नेतृत्व, प्रखर रूप आहे ते ह्या धर्मवीर ह्या नावामध्ये आहे. जसं त्यांची इच्छा होती की समाजासाठी काहीतरी करावं, छत्रपतींनी जी सुरुवात केली आणि छत्रपती संभाजी महाराजांनी जी पुढे आणली ती सुरुवात आज आपण कुठेतरी छोट्याशा पद्धतीने सुरुवात करत आहोत पूर्ण महाराष्ट्रभरातून. आणि दुसरं तर सांगायचा मुद्दा असा असेल की कामगारांची धोरणं त्याची माहिती आहे. शासनाच्या प्रत्येक आस्थापनेत कंत्राटी धोरणं आहेत. शासन राबवत असून कॉन्ट्रॅक्टर, लेबर नियम आणि निर्मूलन कायदे 1970चे जे उल्लंघन होत आहेत. समान कायदा समान वेतन धोरण आपण राबवले, शासनाला अपयश आले आहे. तसेच लाड पांगे समितीच्या शिफारशीची अंमलबजावणी देखील होत नाहीये. हे काही शासनाचे धोरण आपण बऱ्याच वर्षापासून पाहत आहोत.
सतत आपण जसं पाहत गेलोय तशी कामगारांचे भरपूर विषय आहेत. जसं वेळच्या वेळी पेमेंट न भेटणं, PF ESI ची सुविधा नाहीये, कामगारांना भरपूर ठिकाणी तर PF भेटतच नाही. त्याच्यातून आपण जेवढी तक्रार करत जातोय तेवढीच अजून अजून माहिती भेटत जाते. म्हणजे कामगारांना भरपूर कंपन्यांमध्ये असं आहे की कंपन्यांमध्ये 18 ते 19 वर्ष कामगार कार्यरत आहेत, पण तिथे कॉन्ट्रॅक्टर सारखे चेंज होतात. म्हणजे कामगारांना जो त्यांचा पुढचा जो बेनिफिट आहे की 5 वर्ष काम त्यांनी केले की त्यांना अजून पुढे बेनिफिट भेटत जाईल, ती सुविधा शासनाच्या माध्यमातून पुढे जात नाहीये. प्रत्येक वर्ष वर्षाला किंवा 2-2 वर्षाला कामगारांच्या ह्या सुविधा त्यांच्यावर हिरावल्या घेत आहेत. त्याच्यामध्ये त्यांचा PF भेटत नाही, ते पुढे कोणी अंमलबजावणी करत नाही. म्हणजे कामगारांची होणारी पिळवणूक त्यांच्यासाठी जे काही करता येईल ते ही संघटना ते 2019 ते 2020च्या सत्रात चार कामगार संहिता मंजूर केल्या. या 4 सत्रात 44 विद्यमान कामगार कायद्याचे एकत्रीकरण करीत आहेत. औद्योगिक संबंध 2020, सामाजिक सुरक्षा संहिता 2020, व्यावसायिक सुरक्षा, आरोग्य आणि कार्य परिस्थिती संहिता 2020 आणि वेतन संहिता 2019. पण ह्या जर कामगारांची पिळवणूक थांबत नसेल तर अशा कायद्याचं समर्थन होऊ शकत नाही, मग ते कोणत्याही पक्षावर व सरकारचे असले तरीही. तर तसं येणारं सरकार जे काही असेल, आपण जसं आता निवडणुकीची वेळ चालू आहे, येणारं सरकार जे काही असेल त्याच्यात आपण एक विनंती करू, अपेक्षा ठेवू की हे कामगारांच्या हितार्थ असेल. नक्कीच राजकीय चळवळ ही आपल्या लोकशाहीचा मजबूत कणा आहे. त्यासाठी सामाजिक न्यायासाठी राजकारण करणे अगत्याचे असण्याचे धोरण व कायदे बनवण्यासाठी सभागृहात, विधानसभेत जाण्याची माझी नक्कीच इच्छा असेल. कारण की कामगाराचे प्रश्न मांडणं, जर मला ती संधी भेटली की मी सभागृहात जावं, पुढे विधानसभेत जावं, तर मी नक्कीच जाण्याचा माझा निर्धार. धर्मवीर कामगार सेनेच्या माध्यमातून मी एकच सांगेल की ह्या माध्यमातून जर काम करायची मी सुरुवात केलेली आहे छत्रपतींना अनुसरून, तर कामगारांसाठी आंदोलनं घेणं, मोर्चा करणं, निदर्शनं करणं, आयुक्तांच्या गाड्या अडवणं ही आपली सुरुवात तर केलेलीच आहे. त्यासाठी मोठ्या मोठ्या नेत्यांना भेटणं, आयुक्तांना भेटणं आणि संविधानिक मार्गावरती जाऊन आपण संविधानावरती बोलून जेवढ्या पद्धतीने कामगारांना न्याय मिळवून देण्याचा आपला हक्क अट्टहास असेल, त्यासाठी मला कुणालाही जर वाद करायचे असेल तर तिथे जाऊन आपण कामगारांसाठी, कामगारांच्या हक्कासाठी ती पावलं ठोसपणे उचलू. आपली संघटना आहे जी महिला संघटना आहे, म्हणजे इतर मी भरपूर संघटना पाहिल्या, मी कुठल्या व्यक्तिशः कुठल्या पुरुषाला असं नावं ठेवलं नाही की कोण वाईट आहे चांगलं आहे, हे मला सांगायचं नाहीये. हे ज्याच्या मताप्रमाणे ज्याने त्यांनी पाहावं.
पण माझी असा विषय होता की जसं आपण बरेचसे कामगार युनियन्स पाहिले की कामगार ते जॉईंट होतात पण ते युनियन्स पुढे काम करत नाही. पुन्हा मध्ये ते हप्ते घेणं, वसुली करणं, कामं लावणं हे कामं आपण खूप पाहिले. त्याच्यातून आपली पहिली संघटना अशी आहे जी महिला संघटना आहे. तशी आपली महिला संघटना असते जी कामगार म्हणजे आपलं कुटुंब आहे, माझं घर आहे, माझं कुटुंब आहे, ते माझ्यासाठी पहिलं श्रेष्ठ आहे. त्यासाठी जे आपलं घर आहे, आपलं कुटुंब आहे, त्यासाठी पहिलं प्राधान्य म्हणजे माझे कामगार आहेत. आपल्या जेवढे आपल्या संपर्कात आपले कामगार येत राहतील त्यांच्या न्याय हक्कासाठी धर्मवीर कामगार सेना ही कायम तत्पर असेल. त्या 13 तारखेला संविधानाने, भारताच्या संविधानाने आपल्याला हा हक्क दिला आहे की आपण निवडणूक करावी, मतदान करावं आणि जे आपल्याला मनाला वाटेल की हे योग्य नेतृत्व आहे त्या योग्य नेतृत्वाला आपण मत द्यावं. आपलं मत खूप प्रमुख आहे. त्याच्यामुळे कुठेही काही लालसा वगैरे न बाळगता आपण आपलं मत ढोरपणे खरंच जे कार्यरत आहेत त्यांना आपलं प्रमुख मत द्यावं इतकी मी अपेक्षा बाळगेन आणि येत्या निवडणुकीला आपण सर्व मतदान करावं एवढी मी इच्छा आणि अपेक्षा ठेवेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.